नमस्कार, मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहत आहात कायदा.com. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, फसवणूक झाली, तुमच्यावरती 420 कलमान्वये गुन्हा दाखल झाला आहे, पुढं आपण काय करायचं आणि 420 कलम हे फसवणुकीबद्दल आपल्याला काय सांगतं, इंडियन पिनल कोडच्या माध्यमातून तुमच्यावर जर गुन्हा दाखल झाला असेल, पोलीस स्टेशनमध्ये FIR नोंदवली गेली असेल तर याच्याबद्दल काय उपाययोजना आहेत, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. 420 हे कलम इंडियन पिनल कोड 1960 मधील फसवणूक आणि बेईमानी मालमत्तेच्या हस्तांतरणासंदर्भामध्ये त्या ठिकाणी माहिती सांगतो. तुम्ही जर एखाद्या व्यक्तीची फसवणूक केली असेल, त्याची बेईमानानं मालमत्ता हडप केली असेल तर तुम्हाला या कलमान्वये गुन्हा तुमच्यावरती दाखल केला जाऊ शकतो. म्हणजे मालमत्ता जसे की पैसे, जमीन, कोणतीही वस्तू जर तुम्ही त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे एखाद्याच्याकडून हस्तगत केले असेल तर याचा समावेश यामध्ये होतो. समजा कोणी तुम्हाला सांगितलं की मी तुम्हाला दुप्पट पैसे कमवून देईल, तुम्ही मला पैसे द्या, म्हणजे त्याने तुमच्यावरती विश्वास ठेवला आणि तुम्ही त्याचे पैसे बुडवले तर या कलमान्वये तुमच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो. केस दाखल झाली तर काय करायचं? जर तुमच्यावरती IPC 420 अंतर्गत तक्रार दाखल झाली असेल तर सर्वप्रथम पोलीस त्याचा तपास त्या ठिकाणी करतील, पुरावे गोळा करतील, कागदपत्रांचा अभ्यास करतील आणि व्हॅलिड ग्राउंड जर असतील तर चॅट्स आणि इतर डॉक्युमेंट गोळा करून तुमच्यावरती त्या ठिकाणी गुन्हा नोंदवला जाईल. चार्जशीट त्याचं तयार होतं. अटक होऊ शकते का हे या ठिकाणी आपण समजून घेतलं पाहिजे. 420 हा एक कॉग्निझिबल आणि नॉन कॉग्निझिबल गुन्हा, याचा अर्थ पोलीस तुम्हाला वॉरंटशिवाय अटक करता येऊ शकते. जामीन मिळवणं अवघड असतं. कोर्टात चांगल्या वकिलाच्या मदतीने तुम्ही त्या ठिकाणी जामीन मिळवू शकता. हा गुन्हा नॉन कॉग्निझिबल आहे की कॉग्निझिबल ह्याच्यावरती त्या ठिकाणी डिपेंड राहतं. कोर्ट केस जर पुरावे सापडले तर तुम्हाला त्या ठिकाणी त्याची शिक्षा त्या ठिकाणी मिळू शकते. शिक्षेची तरतूद त्या ठिकाणी IPC 420 अंतर्गत जर तुम्हाला कारावास झाला तर 7 वर्ष किंवा आर्थिक स्वरूपात दंड त्या ठिकाणी तुमच्या गुन्ह्याच्या वरती, गुन्ह्याचं स्वरूप काय आहे, तुम्ही किती मालमत्तेची फसवणूक केली आहे, त्याचं इकॉनॉमिकल स्टेटस काय आहे, आर्थिक क्षेत्र त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरतं आणि त्याच्यावरती त्या ठिकाणी तुम्हाला तो दंड आणि शिक्षा त्या ठिकाणी ठरवली जाते. फसवणुकीपासून कसं वाचायचं हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे की आजच्या काळामध्ये लोकांना पैसे दुप्पट व्हायची इच्छा असते, कमी कष्टामध्ये त्यांना पैसे वाढवायचे असतात, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या गुन्ह्यांचं प्रमाण आजच्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी वाढतंय. तर तुम्ही सावध राहिलं पाहिजे. आंधळेपणावरती कोणावरती विश्वास ठेवू नका. कागदपत्र तपासा, व्हॅलिड ग्राउंड तपासा. तुम्ही जे डॉक्युमेंट, तुमचा जो करार होतोय तो करार वैध पद्धतीने आहे की अवैध आहे, तुम्हाला कोणी फसवतंय का, चीट करताय का, हे तुम्ही त्या ठिकाणी समजून घ्या. कायदेशीर पद्धतीने व्यवहार करा, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला अडचणी येणार नाहीत. तक्रार जर तुम्हाला जर त्या ठिकाणी अशा गुन्ह्यामध्ये त्या ठिकाणी अडकला असाल तुम्ही तर तक्रार करा, पोलीस स्टेशनमध्ये जा, त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल करा. गुन्ह्याचं स्वरूप समजून त्या ठिकाणी पोलीस FIR दाखल करतील. FIR नंतर त्या ठिकाणी त्याचं चार्जशीट तयार होईल आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला कोर्टामध्ये हा गुन्हा त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला न्याय मिळू शकतो. हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी कायदा.com पाहायला विसरू नका. धन्यवाद.